आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अकोला म्हणतीये "ये दिल मांगे बाळासाहेब आंबेडकर". शहरात लाल रंगाच्या बॅनरने जनतेचे वेधले लक्ष. महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण सुरू असताना संपूर्ण अकोला शहर लाल रंगाने न्हावून निघालंय. व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर प्रेमाचे प्रतीक असलेल्या लाल रंगाचे बॅनर्स शहरात सर्वत्र पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या बॅनर्सवर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर दिसत असून या बॅनर्सवर "ये दिल मांगे बाळासाहेब आंबेडकर" असा मजकूरही आहे. त्यामुळे या लाल रंगाच्या बॅनरची चर्चा अकोल्यात होताना दिसत आहे. या लाल रंगातून व्हॅलेंटाईन डेच्या प्रेमाचा संदेश तर आहे, यातून काही राजकीय संदेश आहे का याची सुद्धा चर्चा आहे. शिवाय महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीवरही भाष्य करत असल्याचं दिसून येत आहे. कारण त्यांच्या बॅनर्सवर "ये दिल मांगे बाळासाहेब आंबेडकर" अशा आशयाचं वेगवेगळ्या आशयाचे बॅनर्स या छायाचित्रांसह संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांनी या आशयाचा अंदाज हेरला असून अकोल्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र देशाला देखील बाळासाहेबांसारख्या निर्भीड नेतृत्वाची गरज होत असल्याची चर्चा आहे.